या गाण्यावरनं मला मी माधवचं नाव माधव का ठेवले आठवलं. त्यांची तशी वेगवेगळी रूपं ना माझ्या डोक्यात राहिली होती. माधव हे नाव ठेवायचं कारण वेगळंच आहे आमचं. आमचं म्हणजे माझं, म्हणजे हे हसण्यासारखंच आहे, पण मी तुम्ही असं जुनं नाव का ठेवलं आहे माधव.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते आणि आपल्या चॅनलवरही तुमचं स्वागत. तर आज आहे शुक्रवार. आज नेहमीप्रमाणे आपण जसं सुट्टीची वाट बघतो तो दिवस आला आहे. उद्या सुट्टी आहे, शनिवार रविवार आम्हाला म्हणजे गौरीला आणि तिच्या बाबांना. तर मी तरी शनिवार रविवारचीच वाट बघत असते. थोडं निवांत वाटतं. माधवला कोणतरी घ्यायला असतं, नाही तर दिवसभर माधव माझ्याकडे असतो, त्यामुळे थोडा कंटाळा का असे नाही तो, म्हणजे स्वतःला असा वेळ मिळत नाही. पण उद्यापासून ते दोघं असतात फेरा फेरानं माधवला घ्यायला, तर मला एवढी चिंता करत बसावी लागत नाही की आता मला वॉशरूमला जायचं आहे, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, तर माधवला कोण बघणार, तर एवढी काळजी राहते. थोडं फिरायला पण मिळतं. बघूया वातावरणानं मदत केली तर थोडं ह्यावेळी फिरायला पण मिळेल अशी अपेक्षा आहे. छोटं बाळ आहे घरात, त्याला वेळ मिळत नाही, ही कंप्लेंट नाही आहे, पण ज्या नवीन आया झाल्या आता त्यांचं छोटं बाळ आहे, काय होतं, छोट्या बाळाच्या आधी आपली लाईफस्टाईल एकदम वेगळी असते, स्वतःला वेळ देत असतो, TV बघायला मिळते, निवांत आंघोळ करायला मिळते, छान जेवायला मिळतं निवांत. तसं होत नाही जेव्हा तुम्ही बाळासोबत एकटेच घरात असता त्यावेळी तरी. मग दिवसभर फक्त बाळाचा विचार, बाळाचा विचार, आणि मग जेवताना पण गडबडी गडबडीने जेवा, इतर कामं पण गडबडीनं करा. माणूस आहे आपण, कंटाळा येणारच. बाळाचा कंटाळा येतो असं नाही, त्या रुटीनचा कंटाळा येतो. त्यामुळे मग वाटतं की शनिवार रविवार आलाय वा, आता मला थोडासा वेळ, थोडा का असेना, 5 मिनटं का असेना वेळ मिळेल, म्हणून मग शनिवार रविवारची वाट बघतो. माधव आमचा आता बहुतेक झोपेल, तो आता तरी खेळतो. <laughs> स्वामी.
तर माधव आता झोपेल मग झोपेल करत आत्ता सकाळचा तो आत्ता झोपला, 12 वाजलेत. तर तेच आम्ही माधवला मगाशी गाणं ऐकत होते ना, अच्युतम केशवम नारायणम, कृष्णाचं गाणं. तर या गाण्यावर ना मला मी माधवचं नाव माधव का ठेवले आठवलं. तर कृष्ण म्हणजेच माधव, पण माधवचं नाव कृष्णाच्या नावावरून, म्हणजे कृष्ण सगळ्यांनाच आवडतो, पण मला माधव हे नाव ठेवायचं कारण वेगळंच आहे आमचं, आमचं म्हणजे माझं. तर कॉलेजला BAला असताना, बहुतेक BAलाच असताना मी स्वामी कादंबरी वाचली होती आणि त्यामधले माधवराव पेशवे हे व्यक्तिमत्व इतकं माझ्या मनात ते राहिलं होतं, म्हणजे त्यांचं ते पर्सनॅलिटी इतकी आवडली होती मला की तेव्हापासून ते नाव माझ्या डोक्यात होतं, माधव माधव असं. आणि <laughs> म्हणजे हे हसण्यासारखंच आहे, पण मी तेव्हा ठरवलं होतं की जेव्हा जेव्हा केव्हा मला मुलगा होईल, मुलगा झाला तर त्याचं नाव मला माधवच ठेवायचं होतं. कारण तेच होतं, तुम्ही जर स्वामी ही कादंबरी वाचली असेल तर तुम्हाला माहितीच आहे त्या माधवराव पेशव्यांची पर्सनॅलिटी कशी होती, व्यक्तिमत्व कसं होतं. एकतर त्यांनी लहान वयात सगळंच सांभाळायला सुरुवात केलं होतं, का राजकारभार काय असेल ते सुरुवात केली होती. तितकेच ते गोड स्वभावाचे होते. त्यांचं लग्न लहान वयात झालं होतं. त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांच्या बायकोबरोबर म्हणजे रमाबाईबरोबर त्यांचं वागणं, तो मधुर गोड स्वभाव, परत त्याच्या उलटं अगदी जेव्हा जेव्हा केव्हा ते कारभार बघत असतील त्यावेळी त्यांचा स्वभाव कडक, शिस्तीचे, म्हणजे एवढ्या लहान वयात ती व्यक्ती कशी होती. तेव्हाचे लोक सगळे वेगळेच होते, म्हणजे ते त्यांचा तो शिस्तीचा स्वभाव, रणांगणात त्यांचं रूप वेगळं, बायकोसोबत असताना रूप वेगळं, आईसोबत असताना रूप वेगळं. तर ते त्यांची तशी वेगवेगळी रूपं ना माझ्या डोक्यात राहिली होती, मनात ते कायमचं राहिले होतं माझ्या. <clears throat> आणि ज्यावेळा माधवच्या वेळी मी प्रेग्नंट होते, तुम्हाला आठवत असेल की त्यावेळी मी पण स्वामी कादंबरी परत विकत घेतली, कारण मला ती कादंबरी इथं असताना मिळाली नाही, पण भारतात ज्यावेळी गेले त्यावेळी मी स्वामी कादंबरी विकत घेतली आणि <clears throat> ती पूर्ण डिलिव्हरीच्या आधी मी ती वाचून काढली होती. त्या व्लॉगमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं होतं की मला ती स्वामी कादंबरी वाचायची आणि मी वाचून काढली वगैरे. तर कारण हेच होतं की मुलगा झाला तर मला त्याचं नाव माधवच ठेवायचं होतं. तर कारण कृष्णाचं नाव आहे असं म्हणून नाही, पण माधवराव पेशव्यांचे जे व्यक्तिमत्व आहे ते खूप आवडलं होतं मला, म्हणजे अजूनही आवडतं, म्हणून मी माधव असं नाव ठेवलं आहे. बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं म्हणजे घरच्यांनी पण की ठेवलं आहे माधव का नाव ठेवलं तुम्ही, किंवा मग कॉमेंट पण आली होती की अशा मॉडर्न काळात छान छान फॅन्सी नावं ठेवायचं आता ट्रेंड चालू आहे, म्हणजे लोकं ठेवतायत आणि तुम्ही असं जुनं नाव का ठेवलं आहे, माधव नाव का ठेवलं आहे. तर हे कारण होतं माधव ठेवायचं. आणि आमच्या दोन्ही आम्ही मुलांची नावं जुनीच आहेत, जुनी नाहीत नावं ती ही, आणि मी त्याला ह्या नावानं जुने म्हणणार नाही. तर गौरी आणि माधव गोड आणि छान नाव, सोपी, सगळ्यांनाच तोंडात बसतील, पटकन येतील अशी छान छान सोपी आणि छान नावं. तुम्ही जर स्वामी कादंबरी वाचली नसेल ना तर वाचून काढा. आत्ताच्या जनरेशनच्या मुली मुलं कोणी माझे व्लॉग बघत असतील तर मी त्यांना रिक्वेस्ट करेन. आता रिक्वेस्ट करायचीच वेळ आली आहे, कारण ज्या आपल्या जुन्या जुन्या कादंबऱ्या आहेत, मला वाटत नाही आताची मुलं कोणी वाचत असतील, पण आमच्या वेळी मी <clears throat> आमच्या वेळच्या जनरेशनचं म्हणेन मी सगळ्या कादंबऱ्या छान, ज्या एकदम प्रसिद्ध गाजलेल्या ज्ञानपीठ पुरस्कार असलेल्या कादंबऱ्या मी वाचून काढल्यात. तर मी सांगेन तुम्हाला, तसं शिवाजी महाराजांचं आम्ही वाचतोच, सगळ्यांनीच वाचून काढले, पण अशी पण काही व्यक्तिमत्व आहेत इतिहासात घडून गेलेली, तर त्यांच्या पण तुम्ही कादंबऱ्या वाचून काढ. स्वामी त्यातली एक कादंबरी रणजित देसाई यांची, तर तुम्ही ती नक्की वाचून काढा. माधव असं नाव ठेवलं आहे मी माधवराव पेशव्यांच्या ह्याच्यावर, आणि त्यांच्यातले थोडेफार गुण माधवमध्ये यावेत या अपेक्षेने मी असं म्हणतात, त्या काळात तुम्ही जे वाचाल, प्रेग्नन्सीच्या काळात तुम्ही जे वाचाल ते वाचाल, जसं वागाल ते तुमच्या बाळावर ते त्याच्यात उतरतात, संस्कार होतात तसे. तर म्हणून मी मग कृष्णाची कादंबरी वाचून काढली होती, स्वामी वाचून काढली होती, बहुतेक शिवाजी महाराजांचं पण काहीतरी थोडंफार वाचून काढलं होतं वेळ मिळेल तसं. तर माधवराव पेशव्यांची मी जाणून बुजून वाचून काढली होती पूर्ण. तर अपेक्षा हीच होती आणि हीच आहे की त्यांच्यातले थोडेफार गुण जे मी वाचले, मला कळले, मला ते जे भावलं ते त्याच्यात थोडंफार का असेना त्याच्यात ते उतरावं, आणि म्हणून माझा तो अट्टहास होता. आता गडबड करायची वेळ आहे, म्हणजे माधव झोपलाय, पण माधव झोपलाय तसं मला पटकन जेवून घ्यायचं आहे. माहीत नाही तो कधी उठेल, मग परत माझं जेवण अर्धं राहतं, कारण परत त्याला झोपवायला अजून एक तास अर्धा तास निघून जातो आणि आज माझं जेवण मग अर्धंच राहतं, परत अर्धं करावं लागतं. म्हणून आता पटकन जेवून घेऊन थोडा वेळ बसायला मिळेल आणि त्याच्यानंतर माधव उठायच्या आत वेळ मिळाला तर माधवचं परत भात करून ठेवायचा, म्हणजे तो उठला की पटकन त्याला चारवता येईल. तर झाली संध्याकाळ, 4:30 वाजले आणि गौरी आले स्कूलमधून. तिला आम्ही आजपासून स्विमिंग क्लासला पाठवणार आहे. मागच्या वेळी इंडिया जायच्या आधी तिला घातलं होतं, पण मध्ये थांबवलं, विंटर सुरू झाला, त्याच्यानंतर आम्ही इंडियाला गेलो. तर मग आम्ही आता आता परत इथं समर सुरू होतोय, तर परत स्विमिंग क्लासला घालणार आहे. तर तिचा आज पहिला दिवस आहे. सध्या तिला फक्त 8 क्लासेसला घातले आणि गरज लागली तर मग पुढं आपण वाढवू शकतो.
कराटे.
कराटे नाही, 8 9 आर्ट, आर्ट 9, 8 क्लासेस.
ओके.
कराटे नाही तुझं, कराटेचं तुला मिळत नाही ॲडमिशन. बघू.
गौरी सँडल का?